ऐन दुष्काळात पहिल्यांदा पाटाला आले पाणी. 50 वर्षांनी पाटाला पाणी आल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. आमदार सुहास कांदे यांनी केले जलपूजन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील उंबरदे गावातील पाटाला 50 वर्षांनी पाणी आल्याने शेतकऱ्यांनी आमदार सुहास कांदे यांचे आभार मानले. ऐन दुष्काळी परिस्थितीत पाटाला आलेले पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. गिरणा धरणातून पांझण डाव्या कालव्यात पाणी सोडत आमदार कांदे यांच्या हस्ते पाण्याचे विधिवत पूजन करत श्रीफळ व पुष्प अर्पण करत जलपूजन केले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळवाडीसह चिंचगव्हाण, नरडाणे, उंबरदे, दापुरे, साकूर, देवघट या गावातील शेतकऱ्यांना पाणी टंचाईसह जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असल्याचे सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आज पाणी आणू शकला असेल, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर या कळवाडी गटाचा असेल असं सांगायला अभिमान.